नमस्कार मित्र, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. मी वैद्य हर्षवर्धन रामदास दाभेराव, श्री Vishwaraj Ayurvedic super speciality panchakarma चिकित्सालय, जालना. मित्रांनो, आपण आला उन्हाळा आरोग्य सांभाळा या उक्तीनुसार आपण काही उन्हाळ्यामध्ये घ्यावयाची काळजी, अर्थातच उन्हाळ्यामध्ये घ्यावयाची या ठिकाणी जे प्रिकॉशन्स आहेत याबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती या ठिकाणी घेतोय, जेणेकरून तुमचे आरोग्य या ठिकाणी अबाधित राहील आणि उन्हाळ्याचा होणारा जो त्रास आहे हा त्रास तुम्हाला या ठिकाणी होणार नाही. बघा मित्रांनो, फार छोटे छोटे उपाय आहेत, नक्कीच आवर्जून करून बघा <clears throat> आणि तुम्हाला नक्कीच याच्यामध्ये आराम हा आहे हा शंभर टक्के या ठिकाणी तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि तुम्हाला आराम मिळाल्यास आपल्या चॅनलला जे आहे या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच याचबरोबर जे चॅनल आपलं जे आहे इतरांपर्यंत देखील शेअर करायला या ठिकाणी माझे व्हिडिओ जे आहेत या ठिकाणी विसरू नका. मित्रांनो, एक छोटीशी चिप टिप या ठिकाणी तुम्हाला नक्कीच सांगतोय की व्हिडिओ पहिलेपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला जे आहे पूर्ण विषयाबद्दलची माहिती या ठिकाणी जी आहे की ती संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आपण उन्हाळ्याच्या मध्ये उन्हाळ्यामध्ये अर्थातच ग्रीष्मामध्ये घ्यावयाची काळजी काय याबद्दल आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. छोट्या छोट्या विषयांबद्दल आपण या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये घ्यावयाच्या काळजीमध्ये आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी गुलकंद तुम्हाला बघितलंच असेल, रोज पेटल्स अर्थातच गुलाबाच्या पाकळ्यांपासून तयार होणारा, अर्थातच गुलाबापासून तयार होणारा हा जो पदार्थ आहे याला गुलकंद म्हणून संबोधले जातं. मित्रांनो, उन्हाळा बाधू नये यासाठी जे विविध उपचार केले जातात त्यामध्ये गुलकंदाचा वापर हा फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केला जातो. आपण बघितलं असेल प्रत्येक आयुर्वेदिक चिकित्सक जो आहे तो या ठिकाणी गुलकंदाचा वापर जो आहे या ठिकाणी आवर्जून करतो आणि नक्कीच त्या उपयोगाचा फायदा जो आहे तो रुग्णांसाठी अर्थातच रुग्णहितासाठी त्याचा फायदा हा फार चांगल्या प्रमाणामध्ये चांग या ठिकाणी करून घेतला घेता येतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगायला का सांगावंसं वाटेल, गुलाब पुष्प हे खरंच एक उत्तम शीतवीर्य असे औषधी द्रव्य आहे आणि हे औषधी द्रव्य असून त्यापासून बनवलं जाणारं गुलकंद हा उन्हाळ्यातील उष्ण त्याचबरोबर वृक्ष वातावरणामुळे शरीरावर होणारे जे दुष्परिणाम आहेत ते दुष्परिणाम टाळण्यासाठी उत्तम लाभप्रदायक या ठिकाणी आपल्यासाठी ठरतो. मित्रांनो, गुलकंद करण्याची जी रीत आहे म्हणजेच पद्धत जी आहे ती अगदी सोपी पद्धत आहे. गुलाबाच्या पाकळ्या व साखर ही दोनच घटक द्रव्ये यामध्ये प्रामुख्याने आपल्याला बघायला मिळतात किंवा लागतात. मित्रांनो, याच्यामध्ये करायचंय काय आपल्याला, एका काचेच्या बरणीमध्ये गुलाबाच्या पाकळ्या साधारणतः एक इंच जाडीचा थर पसरावा, म्हणजेच की काय की बाबा आपल्याला एवढं घ्यायचं की साधारणतः एक इंचापर्यंत याचा थर जो आहे या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि त्याला पसरून घ्यायचं आणि त्यानंतर त्यावरती साखर जी आहे त्यावरती साखर आपल्याला पसरवायची. पुन्हा त्यावरती काय करायचं, पुन्हा गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या, पुन्हा त्यावरती साखर टाकायची, असे किमान तीन थर तरी आपण या बरणीमध्ये जे आहे आपण या ठिकाणी जमा करायला हवे. तुम्ही जास्तीत जास्त अजून देखील थर या ठिकाणी तुम्ही नक्कीच करू शकता. आणि त्यानंतर बघा मित्रांनो, बाटलीच्या तोंडापर्यंत येईपर्यंत काचाची बाटली तुम्ही घ्यावी, काचेची बरणी या ठिकाणी तुम्ही घेतली तर हा गुलकंद जो आहे हा जास्त काळ टिकून पण राहतो आणि त्याचा फायदा देखील आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये या ठिकाणी करून घेता येतो. मित्रांनो, काय करायचं, या बरणीचे तोंड जे एका स्वच्छ कापडाने जे आहे या ठिकाणी तोंडापर्यंत ते आल्यानंतर या बरणीचं तोंड जे आहे अर्थातच त्याचं बरणीचं झाकण जे या ठिकाणी आहे कापडाने बांधून त्या ठिकाणी त्याला व्यवस्थित घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ही जी बॉटल आहे, ही जी बरणी आहे, ही बरणी आपल्याला उन्हात ठेवायची आणि गुलकंद तयार होण्यासाठी या पाकळ्या ज्या आहेत या ठिकाणी आपल्याला उन्हामध्ये चांगल्या पद्धतीने याला मुरवून घ्यायच्या आहेत. अर्थातच की उन्हामध्ये ठेवल्यानंतर या पाकळ्या आणि साखर हे चांगल्या पद्धतीने उन्हामध्ये ठेवल्यानंतर या ठिकाणी ह्या मुरायला लागतात आणि ह्या मुरून घ्याव्यात. ठीक आहे, बरं म्हणजे असं होईल की कोण-, कोणाला वाटेल की बाबा एकाच दिवसामध्ये या मुरतील का, तर नाही, थोडासा याला वेळ कालावधी तुम्हाला या ठिकाणी द्यावा लागेल. तर फक्त एवढी काळजी घ्यावी की बाबा जेणेकरून याला मुंग्या वगैरे कुठल्या पद्धतीने लागू नयेत, जेणेकरून तुम्हाला प्युअर आणि शुद्ध स्वरूपाचं या ठिकाणी गुलकंद जे आहे या ठिकाणी तुम्हाला नक्कीच मिळेल. बघा मित्रांनो, साधारणतः तीन आठवड्यांमध्ये, अ, साधारण जसं मी तुम्हाला कालावधी सांगितलं की साधारणतः तीन आठवड्यांमध्ये चांगला गुलकंद हा या ठिकाणी नैसर्गिक पद्धतीने या ठिकाणी तयार होतो. असा तयार झालेला गुलक-, गुलकंद जो आहे हा फार काळ आणि फार दिवस जो आहे या ठिकाणी टिकून राहतो. मित्रांनो, याचा चांगल्या पद्धतीने फायदा तुम्ही नक्कीच आपल्या आरोग्यासाठी या ठिकाणी करून घेऊ शकता. आणि हा तयार झालेला जो गुलकंद आहे याला काय करायचं मित्रांनो की रोज एक चमचा गुलकंद जो आहे हा घेतल्यास तुमची डोळ्याची होणारी जी जळजळ आहे किंवा या प्रकारची सर्वांची पित्त लक्षणे जी असतात की उन्हाळ्यामध्ये काय होतं की पित्त प्रकोपित होतं आणि हे पित्ताची लक्षणं जी आहेत या ठिकाणी हे गुलकंद घेतल्यानंतर त्वरतेने कमी म्हणजे की काय की बाबा लगेच तुम्ही या ठिकाणी कमी झालेलं तुम्ही या ठिकाणी बघाल. मित्रांनो, गुलकंद अधिक परिणामकारक व्हावा या दृष्टीने यामध्ये बऱ्याचशा वेळेला आम्ही वैद्य लोक जे आहेत किंवा ज्यांना याच्याबद्दल पूर्ण माहिती आहे यामध्ये आम्ही बघा मित्रांनो या ठिकाणी प्रवाळ पिष्टी किंवा त्याचबरोबर की बाय बाबा प्रवाळ भस्म अर्थातच की काय चंद्रपुटी प्रवाळ भस्म या ठिकाणी आम्ही यामध्ये मिसळवतो, जेणेकरून याचा चांगल्या पद्धतीने रुग्णांना फायदा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होऊ शकतो. आणि साधारणतः एक किलो गुलकंदामध्ये फार जास्त प्रमाणामध्ये लागत नाही, साधारणतः एक किलो गुलकंदामध्ये वीस ग्राम वीस ग्राम जे आहे की प-, प्रवाळ भस्म जे आहे या ठिकाणी तुम्ही जे जर तुम्ही मिसळलं तर या ठिकाणी त्याचं योग्य प्रमाण जे आहे ते या ठिकाणी एक किलो गुलकंदामध्ये साधारणतः वीस ग्राम गुलकंद या ठिकाणी तुम्ही नक्कीच या ठिकाणी वापरावं, जेणेकरून हे तुम्हाला फायदेशीर ठरेल. मित्रांनो, खूप चांगले चांगले अनुभव या गुलकंदाचे आपल्याला येतात. तुम्ही आवर्जून बघितले असेल तांबूल सेवन करताना किंवा बरेचसे लोक आजकाल पान खातात तर त्यामध्ये पान म्हणजे जे पान शॉप आहे या ठिकाणी जे आहे की बाबा आवर्जून गुलकंदाचा उपयोग जो आहे या ठिकाणी केला जातो. लहान मुलं तर फार आवडीने याला खातात. फक्त मित्रांनो या ठिकाणी मधुमेहाच्या रुग्णांनी नक्कीच काळजी घ्यावी, जेणेकरून बाबा कुठल्या पद्धतीने त्यांची शर्करा या ठिकाणी वाढू नये. फार गरज भासल्यास शर्करा जर कंट्रोलमध्ये असल्यास किंवा तुम्ही शरीराचा तेवढा शारीरिक श्रम करत असल्यास, व्यायाम करत असल्यास जर तुम्ही या ठिकाणी गुलकंदाचा, अ, जो आहे गुलकंद या ठिकाणी तुम्ही प्राशन करू शकता. अर्थातच गुलकंद सेवन तुम्ही या ठिकाणी थोडा आणि कमी प्रमाणामध्ये या ठिकाणी नक्कीच करू शकता. मित्रांनो, लघवीमध्ये होणारा दाह, उन्हाळ्याचे जे लक्षणं असतात की बाबा अतिशय घाम येणे, अंगामध्ये अंगावरती लालसरपणा येणे, जलांश शरीरामधला कमी होणे, त्याचबरोबर बाबा उन्हामधून आल्यानंतर घाबरल्यासारखे वाटणे, हे बरेचसे त्रास जे आहेत ते गुलकंद घेतल्या कारणाने देखील आपल्याला यामधनं रिलीफ अर्थातच की काय की बाबा आराम या ठिकाणी तुम्हाला नक्कीच बघायला मिळू शकतो.
मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब तसेच लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ इतरांपर्यंत देखील शेअर करायला या ठिकाणी विसरू नका. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन पुन्हा भेटूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. तुमचे काही कमेंट्स असतील तर नक्की आवर्जून टाका आणि ज्यांनी पण गुलकंद तयार केला त्यांनी नक्कीच त्याचे नाव त्याच्या गावासहित मला कमेंट बॉक्समध्ये टाकायला या ठिकाणी विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली.